पासोरा येथील भाजपच्या परिवर्तन में प्रसंगी चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी पासोऱ्याचे आमदार किशोरप्पा पाटील यांच्यावर जातीय तेढ निर्माण करण्याचे आरोप लावत राजकारण हे विकासावर झाले पाहिजे व त्या विकासामागे कोणाचे वैयक्तिक हित जोपासले गेले नसावे यासह विविध विषयावर प्रखर टीका करीत जनतेला सुल्यास आमंत्रण मिळेल याची ग्वाही दिली पहा काय आरोप केले ते आणि आपण सगळेजण जे जमलो हो, आहोत ते वेगवेगळ्या सगळेजण मला काही लोकांची वेगवेगळी फोन आली की दादा तिथं कसं करणार आहेत खरंच काय करायचं आहे उमेदवार कोण आहेत मी त्या सगळ्यांना एकच सांगतोय की उमेदवार हे कमळ आहे आणि आपण कमळाच्या पाठीमागे सगळ्यांनी अतिशय ताकदीने उभे राहायचं आहे दिलीप भाऊंची मागणी आहे अजून कुणाकोणाच्या सगळ्या एकंदरीत मागण्या येतात सगळ्यांनी आपण निर्णय आता तो जवळजवळ आमचा निर्णय होण्यात झालेलाच आहे परंतु हे सगळं करत असताना खरं तर निवडणुका येतात निवडणुका जातात पण मला पाठवऱ्याचं एकंदरीत चित्र मी पाहिलं तर आवर्जून एक माझ्या लक्षात आलं की निवडणूक ही आम्हीही जाऊला इतर ठिकाणी निवडणुका पाहतोय निवडणुका ह्या आरोप प्रत्यारोप करून कधीही करायच्या नसतात एक राजकारणात ठीक आहे परंतु आपण जर निवडणुका ह्या विकासाच्या अंजेंड्यावर जर लढल्या तर अधिक चांगलं असतं असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे परंतु तो विकास करत असताना जर त्या विकासाची भूमिका जर लोकांना मान्य नसेल आणि विकासाच्या मागे जर दडलेलं हित जर लोकांच्या लक्षात येत असेल तर ज्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते आणि हिताआड काही लोक जर आडवी येत असतील तर त्यावेळेस मग असे आरोप प्रत्यारोप करून निवडणुका लढण्याचा प्रयत्न स्वाभाविक काही लोक काही नेते करतात मी खर तर त्या मेळाव्याचे काही मुद्दे ऐकले आणि मला असं वाटतं की केम बापू असतील स्वर्गीय आरोतात्या असतील किंवा आपण अनेक वर्षापासून तात्यांनाही पाहिलं आहे म्हणजे जोड़ काढणारा नेता हा जर महाराष्ट्रात कुठे असेल तर या पाचोरा तालुक्यात आपण सगळ्याच्या पाचोरेकरांनी पाहिलंय आणि एक सुसंस्कृत राजकारणाची पद्धत त्या लोकांनी इथं घालून दिली आहे आणि अलीकडच्या काळात म्हणजे समाजामध्ये न चालणारी लोक घेऊन काही लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचे व्यवसाय काय ते करतात काय म्हणजे अगदी इतक्या खालवर चर्चा आहेत सरकार बांधा वापरा आणि हस्तांतरित करा असं म्हणून शासनाचा काही प्रकल्प राबवत असते परंतु इथं काही नगरपालिका या ब्युटी तत्वावर देण्याचा घाट काही लोकांनी घातला आहे की आधा बाटो आधा लुटो अशी परिस्थिती काही बडगावची मला काही लोक येऊन मला भेटले माझ्याच बाजूला तो तालुका आहे हिमुळं काही लांब नाही आहे आणि म्हटले दादा अशी काही राजकीय लोक येत आहेत की आम्हाला आमच्या भविष्याची चिंता वाटायला लागली खर तर राजकारणाच्या पलीकडे माझं म्हणणं असेल मी चाळीस माझी बऱ्याचदा तीच भूमिका असते इतरही ठिकाणी असते समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आपण त्यांचं काही गोष्टी तपासूनच घेतल्या पाहिजे परंतु हे करत असताना खरं तर किशोर आप्पा माझे आमदार होण्याच्या आवजोपासून मित्र राहिले होते आणि ते म्हणतात की भाजपाने आम्हाला मदतच केली नाही या गोष्टीचं मला वाईट वाटतं वाटलं की आपा मागच्या इलेक्शनला युतीमध्ये आम्ही सोबत होतो या इलेक्शनला अगदी मी तुम्हाला सांगतो उमरखेडला आमची जाहीर सभा झाली आणि जाहीर सभेमध्ये विकासात्या त्या सभेला साक्षीदार होते मी जाहीर सभेत सांगितलं की लोक म्हटले की दादा आम्ही इथं जबाबदारी घेतो कामं करतो आणि त्या उंबरखेडच्या संस्थेत मी सांगितलं कि तुम्हाला नहीं है। कि है। की तुम्हाला इथं लक्ष घालायची गरज नाही आहे तुम्ही भडगाव पाचव्यात जाऊन लक्ष घाला किशोर आप्पा अडचणीत आहे तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे असाच सांगणारा दिलदार मित्र हा तुमचा होता पण कसं असतं की काही लोकांना ते म्हणतात ना की पोलिसांची मैत्री करायची नसते आम्ही केली तुमच्याशी मैत्री ठीक आहे पुढे काय व्हायचं ते होऊ द्या परंतु मैत्र निभवायचा हा गुण हा काही ठराविक लोकांमध्ये असतो मी एक निश्चित सांगेन तुम्ही एक राजकीय चांगले होऊ शकता कदाचित उद्या तुमच्या नशिबात काय मला माहिती नाही पण आयुष्यात कधीही चांगले मित्र तुम्ही आपण होऊ शकले नाही निखांत या मित्राला कायम राहिली आहे आणि तुम्ही म्हटले की आधी दोन मिनिटं गैर करू थांबा थांबा दिलीप भाऊ नाही ही चूक काय झाली तुमची चूक आहे तुम्ही सांगितलं की बजेट कमी आहे आता यांना मी हेही सांगायला आलो आहे दिलीप भाऊनी सर्व बजेट वाढवलं आहे का? तुम्ही कायदे करू नका आता दिलीप भाऊंनी असा बजेट वाढवला आहे सगळ्या गोष्टींचा तुम्ही सुद्धा अचंबित व्हाल बाब बाप हे काय झालं आणि दिलीप भाऊ काही चिंता करू नका मी नुसता बोलणारा माणूस नाही आहे मला दिलीप भाऊनी सांगितलं आहे काय तुम्हाला लागलं ते आम्ही सोबत आहोत तुम्ही कार्यक्रमाला चुल्याला आमंत्रण द्यायचं बजेट कुठे संपणार नाही तुम्ही चिंताच करू नका आज ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ही खंत राहिली आपा राजकारण होत राहत जात राहत तुम्ही सांगितलं मी इथं पक्ष म्हणून लक्ष घालत होतो मी तुम्हाला सांगितलं होतं आणि मी तुम्हाला सांगतो की माझं तर एक तत्व आहे मला एक वाटतं की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या पार्टीने आमदार केलं दुसऱ्यांदा आमदार केलं संघात माझ्यासोबत तीन कॅबिनेट मंत्री आहेत तही तुम्ही भाऊ आहेत म्हणजे मी तुम्हाला सांगतो तरी मला चेअरमन केलं मला या पार्टीने एवढं दिलं आहे मी या पार्टीसाठी आयुष्य जरी दिलं तरी कमी असेल आज जर मी ठरवलं आहे की आयुष्यातला बराचसा काळ हा भारतीय जनता पार्टीच्या सेवा करण्यासाठी घालायचा आणि सेवेचा एक भाग म्हणून मी इथं लक्ष घालायचं ठरवलंय आणि सेवा ही प्रामाणिकपणे पक्षाची करायची असेल तर पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला न्याय देणं ही भूमिका घेऊन काम करायचं मी ठरवलंय खरंतर आजच्या या भूमिकेमध्ये मी तुम्हाला फार जास्त सांगणार नाही अगदी एकच सांगेल की राजकारण येतं राजकारण जातं इथे भडगाव पाचोराचे काही लोकांनी सांगितलं शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितलेत अलीकडे मी जास्त लक्ष घालतोय असं काही लोक म्हणतात पण माझं काही दुर्लक्ष आहे मी सहज येता जाता येतो तरी त्यांना एवढी भीती वाटायला लागली आहे मी खूप छोटा माणूस आहे पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली आप्पांनी येऊन चाळीसजाला बैठका घेतल्या मी म्हटलं चांगलं आहे पक्षाचं काम हे केलंच पाहिजे मी काही इतका छोट्या मनाचा माणूस नाही आहे करावं काम करावं त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा मी तुम्हाला प्रत्यक्ष मदतही करेल पण माझं तुम्हाला आव्हान आहे आपा आपासाहेब आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा नगरपालिके मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं बरोबर राजकारण करत नाही खोलात जातो लोकांमध्ये राहतो सुखा दुःखात राहतो रात्री बारा बारा एक एक वाजता जरी कोणी आला तर घर गरिबांच्या आश्रू पुस्त्याचं काम करतो कधी माझ्याकडे जाऊन विचारा आणि मला तुम्हाला सांगायचंय एक माणूस जर निवडून आला पहिलं काम मी पाचव्याला येऊन किशोर जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे शेनेचा एक माणूस जरी निवडून आणला जाहीर सत्कार करायला मी नाही मला याचं वाईट वाटलं नाही ताई राजकारण बघा होत राहतं मी मराठा आहे मला अजूनसुद्धा माहिती नव्हतं माझ्या माझ्या रक्तात तरी जात आली नाही आज इथं धीरु तात्या इथं बसला आहे माझ्याकडे कधी जात लागू माझ्या डोक्यात आली नाही मला वाईट एका गोष्टीचं एवढं वाटलं मी रात्रभर व्यतीत झालो मला दोन तीन लोकांनी येऊन जेव्हा सांगितलं की ते म्हणतायत की राजपूत समाजावर अन्याय होतोय आणि आप्पा राजपूत येईल म्हणून आप्पाला त्रास होतोय आणि समाजाची बैठक घ्यायची आहे आणि आप आपल्याला राजपूत समाज एकत्र करायचं मी ताई तुम्हाला बोललो की असं चाललं आहे मी ताईच्या पाठीमागे उभं राहिला ताई कुठल्या समाजाची आहे राजकारणात जे गांडू लोक असतात ते समाज पुढे करतात ते कधी माझ्या आयुष्यात समाज पुढे गेला नाही मी तुम्हाला दुसराही प्रश्न सांगून जातो तुम्ही जाहीरपणे तुमच्या समाज बांधवांना विचारा सर्व्या समाज बांधवांना जाती तर साळी असेल कोली असेल पिली असेल माळी असेल वंधारा असेल बंजारा असेल पगड जातींना घेऊन मी काम करतो तुमच्या समाजातल्या प्रमुख लोकांना तुम्ही विचारा तुम्हाला तोंडावर सांगतील जरी आमच्या जातीचा आहे पण जातीपेक्षा आम्ही हा माणूस आमच्या जवळचा हे उत्तर तुम्हाला लोक देतील कदाचित आपा तुम्हाला हा विश्वास असेल <ना जातिए> <सवास> की तुमचा समाज तुमचा ऐकेल पण माझा समाज माझं इथं ऐकणार नाही हे ना आपण ना माहिती असेल कारण की समाज मोठा असला पण समाज हा एक होत नसतो असं आपण हे माहिती असेल कदाचित आपण तो विश्वास असल्यामुळे आपण जातीचं कार्ड त्या तालुक्यात टाकलं पण मी या जातीचं कार्ड कधी या तालुक्यात जातीचं विष कधी मी या तालुक्यात येऊ देणार नाही मी सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन सांगतोय की आपण विकासासाठी ही लढाई लढूया जातीपातीचं राजकारण कधी आम्ही माझ्या तालुक्यात केलं नाही तुम्ही जाऊन कोणालाही विचारा अरे जाऊन ती जात एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना विचारा साडेआठ हजार रुपये शेतकरी फक्त पाचोरा तालुक्यात मिळाले आणि सतरा हजार रुपये माझ्या तालुक्यात मिळत आहे शेतकरी तोज आहे भडगाव पाचोरात शेतकरी तोज आहे चाळीसगावचाही शेतकरी तोज आहे तुम्ही साडेआठ हजार रुपये भरपाई दिली मी सतरा हजार रुपये भरपाई दिली जात पाहिली नाही कुठला पक्ष पाहिला नाही कुठला गट पाहिला नाही ते का झालं नाही तुमचा शेतकऱ्यांमध्ये कधीही जीव नव्हता शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला कधीही आपुलकी नव्हती पुढे आणता म्हणून तुम्हाला ते काम करता आलं नाही या चाळीनगाव चाळीसगावच जर तुम्हाला सांगायचं झालं तर साठ टक्के शेती ही मी बाग माझी आली म्हणून मला तिथं लोकांना पैसे देता आले या बडगाव पाचोरामध्ये शून्य शून्य बागाय छद दाखवलं आपण काय करत होता मी राजकारणासाठी आलो शेतकऱ्यांसाठी जेव्हा करण्याची वेळ होती तुम्ही त्या बचू नाव लावत तुमचं लक्ष नव्हतं का पंचनामे करताना आपण तर सोशल मीडियावर फोटो टाकतो काम करतो का तुम्ही तुमच्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना लाभ देऊ शकला नाही या तालुक्याचं हे शेतकऱ्यांचं भावांचं हे तुमचं दुर्दैव आहे हे काही शेतकरी बागायचे बसू शकला नाही माझ्या तालुक्यात ज्याला विहीर होती त्याला बागायतीचे पैसे मिळाले तुम्ही माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही जातीच्या माणसाला विचारा कोणालाही विचारा तुम्हाला शेतकरी की आमचा जातीचा माणूस असेल आहे माझी जात राजकारण म्हणून बोलत नसतो राजकारण म्हणून करत नसतो काय परिस्थिती आहे काय तुम्ही पंचनामे केले जरा तपासा मी तुम्हाला सांगतो की भळगाव पाचोरामध्ये शहाऐंशी हजार शेतकरी आहे एक ते एक्याऐंशी हजार शेतकरी आहे एकशे दोन कोटी रुपये मला मिळाले शहात्तर कोटी रुपये इथं आले आज पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाचं या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय जे मिळालंय तुम्ही म्हणत होता की दमळी आम्हाला मिळाली नाहीये देखील सरकारने परंतु देत असताना माझ्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेत का त्यांची कागद पाहिलीत का रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत महसूल तहसील कृषी प्रशासना सोबत मंगेश चव्हाण बसला म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला आपण कुठे बसला होता हा माझा तुम्हाला सवाल आहे अरे कधीतरी काम करत असताना राजकारणाच्या पलीकडे काम करायचं असतं सर्व समावेशक भूमिका घ्यायच्या असतात ती माणसं आमच्या सोबत आली याचं दुर्दैव मला वाटलं की तुम्ही काय सांगितलं की यांच्या संस्था आहे शिक्षण मंत्री आमचं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं मी राजकारणावर बोलणार नव्हतो मला त्यांना दुखायची भूमिका नव्हती पण जर कधी आमच्या सवंगड्यांना आमच्या सहकार्यांना कोणी सांगत असेल की मी आमदार आहे माझ्या सरकारमध्ये माझे मंत्री आहे आम्ही इथं काय गोट्या गोट्या खेळायला बसतो नाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा आमचा आहे आम्ही पण मुख्यमंत्री हा राज्याचा आहे असं म्हणून आम्ही काम करतो आहोत जर तुमच्या मनात जर ह्या सत्तेचा जर कधी वेगळ्या पद्धतीने डोक्यात धावा गेली असेल की आम्ही चौकशी लोकांना आत्रेत आलो माझं तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे तुम्ही लावून दाखवा चौकशा काय बघायचं ते माणसं बसलेली इथं एकूण एक माणूस आमचा भारतीय जनता पार्टीचा आहे राजकारण गेलं ला तेल लावायला राजकारण गेलं ला चुलेर भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला त्रास झाला तर मंगेश चव्हाण पहिल्या तारखेला इथं हजर असेल आम्ही ऐकून घेतो म्हणजे काय गांडूची आवडत समजू नका आमच्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही बोलतात अरे आपला पगार किती आपण बोलतो किती सांगून तुम्ही तिथे येऊन सांगितलं स्वर्गीय राजलांच्या अरे मरणाच्या ठिकाणी राजकारण मरणाच्या ठिकाणी म्हटले की त्या परिवाराच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत आणि त्या परिवाराला सहानुभूती दिली पाहिजे अरे स्वर्गीय आरोप तात्याची पण मुलगी होती तेव्हा तुम्हाला का नाही आठवलं त्या मुलीच्या पाठवून का तुम्ही राहिले नाही तात्यात दिले भाऊच्या भी घरात घटना घडली तेव्हा तुम्हाला दिले भाऊ आप्पा गेल्यावर का आठवले नाही म्हणजे तुम्ही राजकारण करता अरे मरणाचं राजकारण मंगेश चव्हाणने कधी केलं ला नाही लाजू देशमुख माझा विरोधक होता मी जाहीरपणे सांगायचो की माझा विरोधक खानदानी आहे हा सांगणारा मंगेश चव्हाण आहे आणि मला काय सांगता आता मला मर्यादा आहे मी बोलायचं टाळणार होतो पण आता बाप किती हेतो भोत दुर्तक जे आहे मी आता काही गोष्टी राखून ठेवतोय मी तुम्हाला सांगायला आलोय आपण त्या तालुक्याला तुलनात्मक सांगतो सत्तेची माझी तीस महिने चाळीज तालुक्यात जाऊन पहा चाळीज बोलायला लागले अजून तर खूप काम आम्ही हातात घेतली आहे विकासाचं राजकारण करू लोकांना न्याय देऊ मी तुम्हाला सांगतो मी आज विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काही रस्ते गेले आहेत अनेक वर्षापासून इथं पिंपरी खालची आहेत असा सांगणारा नेता जर तुम्हाला भेटला तर मी तुम्हाला सांगतो की आपण त्याचा सत्कार करू गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बलून बंधारे ऐकायचे आता होतील तसं होतील ऐकत होते की नाही भडगाव पाचोराव आले मी या जाहीर मंचावर तुम्हाला सांगून जातो ह्या चार वर्षाच्या आज जर तुमचे बंधारे हे आता आम्ही साध्या पद्धतीने करायला घेतले त्याच्या सगळ्या बैठका मी लावल्या गिरीश भाऊचं ठरलं आहे जर ते सात बंधारे तुमच्या भडगाव पाचोरा त्याचा मोठा लाभ होणार आहे जर नाही केलं तर मंगेश चव्हाण या भडगाव पाचोऱ्याला कधीही मत मागायला येणार नाही ते आज तुम्हाला सांगून जातोय अरे विकासाची आपण स्पर्धा करू विकासावर चर्चा करू या गावाला पाणी पाजायचं आहे

आ, नाना ना तिकडे बसले आहे सगळी खालची मंडळी बसली आहे तुम्ही चिंता करू नका आणि होय मी जबाबदारी स्वीकारतो तर पूर्ण करतोय बडगाव पाचव्या मध्ये मी आजवर लक्ष घालत नव्हतो आता तुम्ही लक्ष चाळीज घालायचंय आणि मीही इथं लक्ष घालणार आहे ते आज तुम्हाला खर तर गिरण्याचा पाण्याचा प्रश्न एवढ्या वर्षापासून सांगण्यात आला एवढ्या वर्षापासून अनेक प्रश्न इथे मांडण्यात आले परंतु ते अजून समेन मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या सार्वत्रिक या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळ्या बैठकांसाठी तयारी करा तुमच्या मनामध्ये सम्र ठेवू नका काहींचं काय चाललंय अमोल भाऊचं काय चाललंय दिलीप भाऊंचं काय चाललंय आता दिलीप भाऊंच्या पक्क लक्षात येऊन गेलंय काय चाललं कसं करायचं दिलीप भाऊ तुम्ही आणि या अनुषंगाने मनामध्ये कुठलीही शंका नाही येऊ देता आपण सर्वांनी हे निवडणूक लढायची आहे मित्र पक्षावर एक मर्यादित आम्ही आरोप करावे हे आमचा ठरलेला अजेंडा होता परंतु आता समोरच्या धोरणाप्रती आले झाले आम्ही तरी काय करणार आणि आम्हाला एक स्वभाव आहे इथपर्यंत ठीक आहे स्थानिक तुम्ही बोलताय इथपर्यंत आम्ही सहन केलं गिरी जवन पर्यंत गेले माझ्यावर गेले तरी चालेल आणि राज्याच्या मुख्यमंत्री बोलताय ज्या सरकार मध्ये तुम्ही आज बसलात त्या सरकारच्या विरोधात बोलताय आता मला मी तुमच्या नेत्यांमध्ये कधी शब्द पुढे काढणार नाही की दिलदार मनाचा नेता सांगणार मी आहे की एकनाथ शिंदे आज सगळ्यांना मदत करायचा हे आम्ही सांगतो तुम्ही सांगता की कवडी दिली नाही अरे तुमच्यामध्ये आणण्याची धमाक नाही म्हणून तुमच्याकडनं पैसे आले नाही आम्हाला कसे पैसे मिळाले तुमच्या धमाक नसेल तर काम तुम तरी सोडून द्यावं आज या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जाताना सगळ्यांनी एकच संकल्प करायचा आहे की आपल्याला ह्या पाचोरा नगर परिषदेमध्ये कमळ फुलवायचं आहे यासाठी ताई तुम्ही सगळेजण अमोल दादा भाऊ सगळ्यांनी एखाद्या हातातला हात घेऊन काम होणार आहे आणि तुम्ही मनातल्या सगळ्या शंका काढून टाका मी भडगाव पाचोऱ्यामध्ये पाहिलं की ते मनामध्ये त्यांना वेगळंच काहीतरी येतं उद्याचं कसं होईल परवाचं कसं होईल तुम्हाला सांगतो आजची पण व्यवस्था आम्ही केली आहे उद्याची पण व्यवस्था केली आहे आणि परवाची पण व्यवस्था केली आहे तुम्ही कुठल्या दिवसांची काही काळजी करू नका आज आज आपण या मेळाव्यासाठी सगळी लोक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात म्हणून आपलं मनापासून आभार व्यक्त करत असताना जाताना आपण विजयाचा संकल्प आपण मनात घेऊन जावा की आपण सर्वजण हा विजय खेचून आणणार आहोत हा विश्वास या मेळाव्यातनं घेऊन जावा तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण बऱ्याच वेळपासून थांबला आणि आता दोन झालेली आहे मी निश्चित अपेक्षा व्यक्त करतो की विरोधकांचे बारा वाजवल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाही आपली अनेक वर्ष काय बाबा तर साखर काय खाना आ? बाबा मी त्याच्यावर तुम्हाला आता बोलत नाही त्याच्यावर सविस्तर भूमिका सांगतो काय आहे मी कधीही कुठलंही काम पहिले करत असतो आता सार्वत्रिक सांगायला नव्हतो तिथं वेगवेगळ्या अडचणी आहेत मी त्याऐंशी दहा पंधरा दिवसापूर्वी कारखाना या विषयावर चर्चाही केली होती आपण त्यावेळेला एक वेगळी भूमिका घेऊ परंतु स्थानिक आमदारांनी त्याच्यात लक्ष घालणं अपेक्षित असतं आपण त्याच्यावर वेगळी भूमिका कारखान्याचा विषय तेवढा गंभीर आहे परंतु असे मुद्दे फक्त राजकारणासाठी काही लोक भावनिक करतात भावनिक अंतात मला असं वाटते की त्यातलं काही काँक्रीट सोल्युशन जर निघत असेल तर मी ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आजच्या या परिवर्तन मिळाव्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमला सगळ्यांना मी पुन्हा सांगेल की तुम्ही सगळेजण कोणीही चिंता करण्याचं कारण नाही भारतीय जनता पार्टीसारखा पहाडासारखा पक्ष हा सगळ्यात तुमच्या पाठीमागे आहे नेते नेतृत्व हे सगळे तुमच्यासोबत आहेत त्याच्यामुळे कोण काय म्हणतं कोण काय बोलतं म्हणजे सध्याची परिस्थिती अशी झाली की तलाठी हा तहसीलदाराला दम द्यायला लागलाय <laughs> याच कारण असं आहे की तलाट्याला कमाई असा प्रकार झाला की एकदा एक तहसीलदार एक एका वास्तुशांतीला जातात तलाट्याची ती वास्तुशांती असते दोघं नवरा बायको जातात आणि तहसीलदाराची घरची वास्तुशांती दि म्हणून म्हणून तिथे दोघं जातात आणि त्यांचं पा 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 घर पाहतात आणि जे तलाठी बायको म्हणते की हो ते तलाट्याचं घर पाहायला जातं उलट सांगितलं तहसीलदार नवरा बायको हे तलाट्याचं घर पाहायला जातात आणि ते घर पाहिल्यावर तहसीलदारांची बायको म्हणते की तुम्ही तलाठी कधी होणार अशी परिस्थिती सध्या काही ठिकाणी झाली आहे पण मला असं वाटतं की आपण जातीपातीचं राजकारण बाजूला सोडून खरं तर मी पुन्हा तो मुद्दा सांगेन की मी आपांना किंवा कोणाला नाही मी तुम्ही सगळे माझ्यासोबत काम करतात माझ्या डोक्यात कधी माझ्या आयुष्यात जात आली नाही पण आपांनी भडगाव म्हणजे इथं चाळीसगाव इथं काय चालतं मला माहिती नाही पण चाळीसगावच्या लोकांच्या डोक्यात जात घातली ते माझ्यासाठी दुर्दैव आहे ते मी माझ्या आयुष्यात कधी विसरू शकणार नाही अरे विरोध करा माझ्यावर बोला काय बोलायचं बोला अरे माझी ती समाजाची माणसं आहे जीवाभावाची जी माणसं आहे पण तुम्ही वेगळ्या मुद्द्यावर इलेक्शन नेऊ नका आपण विकासावर इलेक्शन नेऊ हे मी तुम्हाला आज पुन्हा सांगतो पुन्हा एकदा या मिळवायच्या निमित्तानं आपला आभार व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज